गोवणी गोकुळचा माल घेऊन मथुरीच्या बाजारी जातात. यासाठी जातो, त्यांचा रस्ता प्रतिबंध करतो, मालाची खरेदी मी करतो.
घ्या हलवा.
ए हलव्यावाली, राधिका, गोपिका, यमुना, जमुना, चंद्रवडी, माझ्याकडे लक्ष द्या.
घ्या तुंब. घ्या लोणी. घ्या खवा. घ्या मावा.
राधा, गोपा, यमुना, जमुना,
दूध. घ्या लोणचं.
या खालचं खारणं लोणचं.
घ्या दूध.
ए
घ्या श्रीखंड.
राधा, गोपा, यमुना.
घ्या दूध. तुंब. घ्या ऊस.
आज ऊस नाही, टिपरू आहे. उष्ण उष्ण टिपरू.
घ्या खवा. अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
एवढा चौक मग मी हा गौरी.
अय, ऐकलं का माहिती का? अगं मावशी बोलले.
काय झालं?
मावशी, या बाबाची ओळख नाही, पळत नाही, घेणं नाही, देणं नाही. ऑनलाईन गेलं माझ्या हाताला तर मावशीला कळ लागते ग.
हा उका तुमले बी गोड लागत गोडीचे.
होय बा.
अरे ओ रान बोथ्या.
मोठ्या.
अहो मक्का तू निघ ना बरोबर.
नाही तो सपने मोठी आहे.
या पोरीचा हात धरला, तू हात धरायची जागा चोखला.
अय, चुकला.
या पोरीचा हात धरायची जागा चोखला.
<laughs> चुकला.
स्त्रीच्या जातीला कुठं धरायचं माझ्याकडून शिकून घे.
पुढे झालो, सोडला.
सोड ती ना. एवढा दिकत नाही तो.
अय बाबा, अय, रस्ता अडवणारा कोण रे तू?
शाबास. अरे कोणा वांदारे रे तू? कोणा पोरे रे तू?
अगं मला वळखा.
100 रुपयाला येतो म्हणा की 200 या 400 रुपयाला जाण पडदाव ना नदी मध्ये आणि पुन्हा वय का मी नागपुरी मागपुरी झालं.
200 घे.
वळखा म्हणजे माणसाची पारख करा.
मावशे, माणसाची पारख कशावरून करता?
हा शेपूटवरून तो का माणूस आहे का?
मग
हो माय माणूस असे.
अगं मला वळखा, मी देव आहे, देव.
अग बाई देव, अग बाई देव, अग बाई देव, हा कोणता देव?
अगं बाई, आऊ कपिल देव सापडना देव. तुम्ही म्हणे देव नाहीत ना म्हणे. आटे नाही, आटे तटे नाही राहत ते देव खतरनाक जागावर राहतात. जम्मू काश्मीर, केदारनाथ, उत्तराखंड. मोठ्याला डोंगरे जशी घ्यात लोके दाबाई घ्यात, पूल बी दाबाई घ्यात, गाड्या वाई घ्यात, माणसे वाई घ्यात, बाकी ना अटकेले. तू देव छे ना.
हा
आता मुठी राहणार का तू का रे? आता वाचा ना तेच नाही. मला वाटत याले अंधारामा गोमाले छे म्हणून आता पै ठेव. याच्यात देव म्हणा 33 कोटी देव आहेत.
कुठे?
याच्यात सेना 33 कोटी देव, याचे एक बी देव रिकामा सोडेल नाहीये.
हा
समजा गाडीवर नाव यांच्यात फिक्स हो गया देव 33 कोटी. एक देव दगड्या धोंड्या सुद्धा शिल्लक ठेवले नाहीये. पहिलीच मोटरसायकल जय भवानी प्रसन्न आहे. टाटा सफारी महाकाल प्रसन्न, इंडिका बजरंग बली प्रसन्न, बुल्लोरो
न बोलेरो.
हा नवीन कंपनी बोलेरो, जय भद्रा काली प्रसन्न. मी बी गाडी लिहिली आज.
कोणती?
आपली आपली गाडी आहे.
अप्पे.
चला म्हणता शीटवानी गाडी.
हा
चला म्हणता देव प्रसन्न. देव म्हणे आम्ही रिकामा नाहीत म्हणे.
देव म्हणे आम्ही रिकामा नाहीत म्हणे, ग्रामपंचायत मा उभा आहेत म्हणे आम्ही.
नाही.
भाऊ घर म्हणून नाव टाकली ना, मेरी चलती तेरी क्यों जलती.
काय? हा.
देव शिल्लक नाही होता तडे होता त्या दोन देव जेवढं तेवढ्या गलीमा फिरे, त्या दसरा होता ऊस तोडायला पैसे जायचे.
कोणता?
माल मोटरवाला भरधाव रोडाला गाडी लावतो, ऊसाची थप्पी पाहिली तो ड्रायव्हर त्या किन्नरला उतरावून देतो. किन्नर बिचारा थंडी वारांना दोन देव बोलावं, आंदेव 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 जानदेव आंदेव जानदेव. आठ यांना मी भरोसा नाही राहिना आमना.
नाही.
आमना एकच फिक्स देव करेले.
कोणता?
अहो पोरी हो देख रे भाऊ, आज तू शेत्या हा तुला देव देखाले ना, तुमले बी देव देखाले ना.
खुश. हा.
आण मोबाईल.
मोबाईल नाही.
अरे मेन काय मोबाईल आहे, तुम्ही कसं काय मोबाईल नाही? मेन काय सालदार मोबाईल 22-22 हजार ना. हा भाऊ ते 20-20 हजार ना मोबाईल सालदार लोकेश पा मालक घरच राहत. आणि तो मेंढीचा मागे मोबाईल चापलं आणि चापलता चापलता ते मेंढ्या कोणा बी वावर मग घुशी जाते आणि तो वावरवाला येस मग बांध कलीस. आणि नेमका त्याला फोन मालक नाही. हॅलो कुणाच्या वावरात मेंढ्या थांबल्या या शेतकरी मला मारवाला, तू काय फानसटपणा करू लागला कटकर. आणि म्हणे मोबाईल नाही चाल म्हणा बरोबर मालेगावले असा छोटा नको एवढला फाफडा फाफडा भेटत शेखंडमा शेखंड डबडा घरला ये 2-3 हजार ना त्याला चार्जिंगला लायते रात्र 11 वाजे लावून काढू नको.
कुठं? हा. हा. नाही.
हा समजा घरना लोके झोपणार का बाकीच कशी गोदडी मा टाकीली हो आणि ते देवनी मजा देखो. देव फिक्स नाही हाव कताय म्हणा आमना देव फिक्स मा.
माझी ओळख पाहिजे.
अरे भाऊ
सांगा मुली ज्याच्या त्याच्या रांगा धरा,
पोरींनो तो म्हणे मी माझी ओळख सांगतो, याने त्याने रांडा धराय.
काय ग? लाईन धरा.
हा लाईन जमरे भाऊजीनी वाकडी विगी रांग वाकडी विगी.
काय शिडी हो.
खांद्यावरची पदर डोक्यावरती घ्या.
माझ्या मला उस्मत हवी रे हो माय मी माणसं. हो भाऊ तुम्ही तब्येत खराब होई एवढा सफरचंद कापी खाय सफरचंद खात नाही.
हा. हा. नाही.
मायव पोरांनी तब्येत थंडी वारानी खराब होई वैरे भाऊ पैरे त्या फिरीना खाल्ला कपाट मा दोन चिक्कून एक केक छे
काय?
मायवा.
लागी ओ पोरी पै फ्रूट खात नाही, त्या मेडिकलला गोळ्या नाही, खोकला ना गोळ्या.
काय कांचना गोळ्या.
या दोन गोल गोळ्या आहेत आणि एक लांबा कॅप्सूल आहे. या दोन गोल गोळ्या आहेत ना, जेवण ना पहिले टाकले, पोट तरी पाणी पिले आणि तो लांबा कॅप्सूल झोपाना टाइमले तोंड मा टाक, त्या टाइमले पाणी नको लिहू त्या गोळीले ऑटोमॅटिक पाणी सुद्धा.
का
माझा गोळ्या खात नाही, माझा जन्म देता नवऱ्याच ऐकत नाही मी.
पदरिया
ए म्हातारे, अगं जन्म देणारा नवरा असतो का? जन्म देणारे आई वडील असता, जन्म दे साथ देणारा हा नवरा असतो जीवनसाथी. तो कसा? और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना,
जीवन साथी जीवन साथी जीवन साथी यडस मा मरना
तेरी मेरी दोस्ती
गोदडी में मस्ती.
प्यार में बदल गई.
अरे हावरे गाड्या
पदरिया नको घेऊ.
नाही रे बाबू, तुला काय नक्कन दाखवणार लिसू आहे पोरी नो
साऱ्या मुली हात जोडा,
काय ग
आता जोडा या, हात जोडा, हात जोडा, पाय मधला पाय जोडा.
पाय जोडा,
जोडले?
दोघं डोळे बंद करा.
हो म्हणे माय भाऊ, धीरे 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 पुढे पुढे इरा ना हो माय, माले पापी ती काय राहणार हो माय, मी हो माय मन माय नाही म्हणे मला सकाळले
हा मग का बरं नाही म्हणे?
घरनं बाहेर नको येऊ म्हणे, पोरे लाईन मारतात म्हणे तुनावर.
का बरं? अहो एवढी कवळी वाया चालली.
पण हे दोन वेळा बंद करा म्हणे,
मावशे लाईन धरावं लागली, लाईन धरली, हात जोडायला लावले, हात जोडले, डोक्यावर पदर घ्यायला पदर घेतला. आता म्हणतो डोके डोळे बंद करा.
बंद करा.
मावशे डोके डोळे बंद करून बाबा काय करणार आहे?
हा दुसरं काय तरी आल्लर चालू कर दी कचरा मा डोळ्या जाते. वा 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 माय वा वा वा
डोळ्यात कचरा.
काय
मोठा मा डोळ्या गा वा माय
काय
डोळ्या मा वांगा
डोळे बंद कर.
दोघं डोळे बंद केले.
तिसरा डोळा उघडा ठेवा.
हो पोरी हो पापी दिखी राय ना नदी मला छपाया हो माय,
काय हा पळा
काय म्हणतात त्याला?
पळा.
हा पया पया मला दाखवाट राहणार असं मला सकाळी सगून गणाव म्हणे काल पडपड राहायची पापणी पापणी डोळ्यानी पापणी
हा काय करणं होतं? काय वा असं बोल ना
तुले शेका तिसरा डोळ्या
मावशे. हा तिसरा डोळा कुठे असतो?
एक माय काना कोपरा माऊ ए ओ my माले बी नाही माले बी
आहे आहे तुला आहे, मला दिसतोय.
म्हणून आव बांधता जागा नाही सोड राहिना माले तिसरा डोळ्या तू तिकी राय ना
हा
सापडना हो माय. 3 दिवस आहे त्याला फटका भेटत होता ना, त्यानं पाणी काही राहतं मी फटका गुन्हा आले.
ए!
माय केस येते राहिला या इंडना केस नाही येत्या.
चुप. कुठलं?
या बाहेर देश नाही.
कुठं?
लंडन, नागालँड, New Zealand, Switzerland, थायलंड, इंग्लंड, काठमांडू.
वा वा, कुठं आलं ते? ते कुठं आलं? ते कुठं आलं? Sushila कुठं आलं? काय कुठं आलं? इंग्लंड कुठं आलं? अगं तिसरा डोळा म्हणजे ज्ञानाचा ज्ञानबिंदू, ज्ञानाचा दिवा.
ज्ञानाचा ज्ञानबिंदू घरोघरी लावा, घरादाराला मांगे वडी, बकऱ्या दाराला कोण धाडी.
शिकलेली आई पुढे नाही. नाही नाही
म्हणा पोरे मी शायमा जाऊ देत नाही.
नाही.
म्हणा पोरे सुपर बकऱ्या दार सुपर वन नंबर वन नंबर.
हा, वन नंबर
गावमा पहिला नंबर म्हणा पोरेस नाव अशा बकऱ्या जनाडतच भाऊ.
कशाचा? अगं देवाची ओळख.
देवाची ओळख
वसुदेव सुतम कंसचाणूर मर्दनम, वसुदेव सुतम कंसचाणूर देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जय.
जगद्गुरु
म्हणा पुंडलिकावरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
हा विठ्ठल तुकाराम महाराज की जय.
गोपाल
कृष्ण भगवान की जय.
बोला भवानी माता की.
जय.
बाजूबाजूच्या वाड्यात गडबड झाली.
झाली.